मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर किंगला पाहू शकता. आज कडाव केसरी मैदानात दाखल झालेला मित्रांनो, पाहू शकता मथुरला. खूप दिवसांनी पाहून खूप आनंद होत आहे मित्रांनो, तुम्ही पण पाहू शकता. आणि मित्रांनो, एक प्रेक्षणीय लढत पण पाहायला मिळणार आहे आज आपल्याला बिनजोड शर्यतीमध्ये. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. आणि पब्लिक पाहू शकता मित्रांनो, खूप सारे आलेले आहेत मथुरला पाहायला. आज खूप दिवसानंतर आपल्या मुंबईमध्ये बिनजोड शर्यतीमध्ये दिसलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, नक्कीच आज आपल्याला एक प्रेक्षणीय लढतसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत पाहू शकता मथुरला. तर थोड्याच टायमात तो निघणार आहे शर्यतीसाठी मित्रांनो. आपल्या चॅनलवर मथुरची शर्यतसुद्धा, शर्यतची व्हिडिओसुद्धा येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही मथुरला लास्ट टाईम कोणत्या मैदानात बघितलेलं आणि आज कडाव केसरी मैदानात कुणी कुणी मथुरला पाहिलं आहे, कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ लाईक, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. चला, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
असं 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 असं.